Santosh Deshmukh प्रकरणात आणखीन एक वेगळाच ट्विस्ट समोर आलाय. आज दुपारी सुनावणी सुरू असताना अचानक आरोपी सुदर्शन घुले याला चक्कर येऊन तो खाली पडला. शिवाय आरोपी विष्णू चाटेचा कुठेही उल्लेख नाहीये, त्याच्या विरोधात पुरावे नाहीयेत, असा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांनी केलाय. तर दुसरीकडे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना हटवण्यात यावं अशी मागणी करून आरोपींनी एक नवी खेळी केली. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या आरोपींना सुनावणीसाठी हजर केलं गेलं होतं. यावेळी कोर्टात युक्तिवादही झाला. कोर्टात नक्की काय घडलं ते तुम्हाला सांगतो. संतोष देशमुख प्रकरणाची सुनावणी सुरू असताना न्यायाधीशांनी आरोपी सुदर्शन घुलेचं नाव पुकारलं होतं. नाव पुकारताच आरोपी सुदर्शन घुले हा चक्कर येऊन पडला. त्यामुळे सुदर्शन घुले हा काही काळ वैद्यकीय कारणास्तव व्ही सीद्वारे हजर नव्हता. न्यायालयाने दुसऱ्यांदा नाव पुकारल्यावर सुदर्शन घुलेला हजर करण्यात आलं. शिवाय सुनावणी दरम्यान आरोपींचे तीन वकील हे प्रत्यक्ष तर तीन वकील हे व्ही सीद्वारे उपस्थित होते. तर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे व्ही सीद्वारे तर सरकारी त्यांचे सहकारी वकील बाळासाहेब कोल्हे हे प्रत्यक्ष हजर होते. आरोपी विष्णू चाटेचा कुठेही उल्लेख नाहीये, त्याच्या विरोधात पुरावे नाहीयेत, शिवाय त्याच्यावर याआधीही कुठलाही गुन्हा दाखल नाही असा युक्तिवाद हा आरोपींच्या वकिलांकडून करण्यात आला. पण यावर सरकारी वकिलांकडून प्रत्युत्तर देण्यात आलं. आरोपी विष्णू चाटे हा सुरुवातीपासूनच या गुन्ह्यात सक्रिय होता. तो वाल्मिक कराडचा निरोप देऊन खंडणी मागायचं काम करत होता. हॉटेल तिरंगामध्ये झालेल्या बैठकीत त्याने संतोष देशमुख याला कायमचा धडा शिकवा हा वाल्मिक कराडचा निरोप दिला होता, असं म्हणत सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला. सरकारी पक्षाकडून ॲडिशनल पुरावा स्वीकारण्यासंदर्भात कोर्टाला अर्ज देण्यात आला. तसंच आरोपीच्या वकिलांनी लॅपटॉपच्या पुराव्यांची मागणी केली. यावर अर्धा तासात आम्ही व्हिडिओ कॉपी द्यायला तयार आहोत, मात्र लॅपटॉप हा डेटा रिकव्हरी करण्यासाठी फॉरेन्सिककडे, तो आल्याशिवाय आम्हाला देता येणार नाही असं तपास अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. यावर आरोपीच्या वकिलांनी व्हिडिओ कॉपी आणि लॅपटॉपमध्ये काय पुरावे आहेत ते मिळाले नसल्याचा दावा केला. शिवाय आरोपींना याचं ज्ञान नसल्याने चार्ज फ्रेम करू नये, नाहीतर हा आरोपींवर अन्याय होईल. आम्हाला पुराव्याच्या कॉपीज द्याव्यात आणि मग चार्ज फ्रेम करा, आमचं काही म्हणणं नाही, असं आरोपीच्या वकिलांनी स्पष्ट केलं. यावर आरोपीच्या वकिलांना व्हिडिओ तात्काळ द्यावा आणि फॉरेन्सिककडे दिलेल्या गोष्टी कधी मिळणार ते कोर्टाला कळवावं असा आदेश कोर्टाकडनं देण्यात आला. युक्तिवादादरम्यानच आरोपी घुले याला चक्कर येऊन तो खाली पडला. दुपारच्या युक्तिवादादरम्यान सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना हटवण्याची मागणी आरोपींकडून केली गेली होती. तर दुसरीकडे चार्ज फ्रेम करू नये, अजून वेळ द्यावा अशी मागणी सातत्याने आरोपीचे वकील करतायत. कोर्टाने आता या प्रकरणी पुढच्या सुनावणीसाठी तेवीस डिसेंबर ही तारीख दिली आहे. यामुळे या प्रकरणात आरोपी आणि त्याच्या वडिलांकडून मुद्दाम वेळ काढूपणा केला जातोय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यावर तुमचं मत काय? खरंच आरोपींच्या वकिलांकडून वेळ काढूपणा केला जातोय का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.